जयश्री, चल बाय आलाय बघ. बाय आला, बाय आलाय, चल. हा, चल लवकर बाहेर ये.
भैया आलाय, दादा आलाय दादा.
रांगोळी छान काढली की तर.
हा, रांगोळी छान काढली.
अरे वा वा.
होय.
पाणी भरून पिलं,
आला काय?
दादा
पाणी भरून पिलं काय?
अगं बाई, बघा माझा वाघ आला, माझं पिल्लू आलं, बघा माझं बाळ.
आलाय दादा.
या या.
पाणी भरले काय? बाबा, ती पंढरपूरची यात्रा एवढी गर्दी बसमध्ये, खूपच गर्दी होती बाबा.
त्या पिशवीतलं काढ,
अरे वाघा, पण मला फोन करायचा की तुला यायचंय म्हणून. हा.
हा, ती पंढरपूरची यात्रा बसमध्ये गर्दी म्हणलं कशाला फोन करावा जावं म्हटलं बाबा.
पिशवीतलं काढ की. ते बघ अजून केळी.
अरे पण अर्धा तास लवकर स्वयंपाक बनविता माणूस लवकर. बघा माता बहिणीनो, सारखं मला विचारत होता तुमची लेकरं दाखवा, लेकरं दाखवा. ठेव काय माझं थोरलं पोरग आहे माता बहिणीनो, शिकाय असतं लांब. ह्या काही थोरलं पोरग आहे, एक पोरग असतं इथं.
हम्म. खराब होईल सारं पिशवी.
हे माझं थोरलं पोरग आहे बघा. ते कोण म्हणतं काय तुम्ही उत्तर.
भाजी, ही भाजी सोडा, खराब होईल.
ही भरपूर लिंबू वगैरे खायला.
नाही, चांगली भाजी, त्याला काय होत नाही.
अरे बाबा, इतकं कशाला आणलं तो खायला हे?
हा, तिकडे शेतात गेलो मामाच्या इकडे, मामाच्या इकडून येतात.
तिकडून आणलं होय.
मामाने दिलं सारं ते शेतातलंच.
अरे अरे अरे.
ते म्हणजे तुला फुकट न्यायचे, फुकट तरी नाही ना म्हणजे घरी.
आणले बाजारातून काय
हम्म.
दादानं आणले.
हा
ते मामा होते मग बाजारात बसलेले, ते म्हणजे मग फुकट तरी ने ना म्हणजे बाबा, शेतात तरी येत
हा. पण वजन
आंबा खावा
नाही भेट.
तुला आणावं लागलं की.
ते म्हणजे शेतात येत नाही, भेटत नाही, बोलत नाही.
त्या दाद्याला गाडी द्या, दाद्याला गाडी.
हा, शेतात येत नाही, भेटत नाही, बोलत नाही, म्हणजे इथून तरी नीट जा. तिने लिंब दिली मग मामाने काल.
बरं झालं, लिंबू बी संपली होती माझी काल.
हा, लिंब दिले,
हे कापा की
अरे बाबा, लय दिवस झालं माझ्या माता बहिणी बरेच जण म्हणतात की माझे भाऊ सगळे, जेवढे माझे आता भाऊ आहेत, माझे भाऊ दादा सगळेच आता तुमची लेकरं दाखवा.
टोमॅटो दिले तिने. हम्म, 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 हम्म.
ह्या काही माझा मुलगा थोरला मुलगा आहे माझाही. एक मुलगा इथं असतो, इथं काम करता एक मुलगा, आणि दुसरा मुलगा शिकत आहे माझा.
हम्म.
हे माझी लेकरं आहे ती बघा. गाडी
गाडी वापरे दाद्या,
दाद्या,
दाद्याला आणली होय.
दाद्याला गाडी
हे देखी कावडा पा पसरून ठेव की भाजी.
आणि तुला भारी आणली गाडी ती.
200 रुपयाची गाडी आहे ती.
दाजी, ही पसरून ठेवा भाजी, वाटून बस.
जाऊ द्या म्हणलं, काय 200 रुपये चहा पाण्याला जाते आपले.
आग कापायची.
थांब, पाणी पाणी घ्या आधी पाणी.
लेकरासाठी काय 200 रुपये म्हणजे लेत का म्हणजे चहा पाण्याला जाते कसे?
अरे पण भारी गाडी कशाला आणली तू? शिकतो आणि खर्च करी जाऊन ये असा.
काय होत नाही, 200 रुपये काय लेकरासाठी लय काय चांगले आहे
तुला तेवढं होतंय शिक्षणाला, लय जाड आहे ती गाडी वाटते.
जायचं का मग ताईकडं आता मग तिकडं
हा
हा,
मानकेश्वरला जायचं बेटा?
जाऊ की.
बर बर.
आले आलेच कसं जेवण करते. मला 10 मिनिटं आधी फोन केला असता तर स्वयंपाक तयार.
चला आरतीकड,
अचानक तू आला का नाही?
हा हा हा.
चला आरतीकड,
लयच तळ आहे आज ही खायला.
आज होय.
आरतीकड चला.
काय तळ आहे?
ते होय,
पुऱ्या
हम्म.
ते ते आकडताळ आहे बाळा.
आकडे होय.
हा, ते आकडताळ आहे.
बर बर बर.
हा.
भजे कुरवडे आणले, काय काय केले?
अरे बाबा, तळ आहे आकाड आहे.
आरतीला न्यायचं का? आरतीला, आरतीला न्यायचं पुढे.
हा का लय तेलकट खात जाऊ नका आता तब्येतीने जरा कसं आहे, तेलकट खात जाऊ नये जास्त तळलेलं.
करते बाबा, तू आधी अर्धा तास फोन केला असता तर मी लवकर केला असता स्वयंपाक तुझ्यासाठी.
तेवढं मोठे भजे एवढे कोणासाठी तळून ठेवले तेवढे मोठे?
काय हा, आरतीचा आकार तळतात.
ती भजे पलीकडचे
आरतीला न्यायचं आरतीला.
कुरवड्या आणि भजी आणि एवढं नाही करायचं, जास्त तेलकट नसते खायचं.
असू दे बाबा. अरे अरे कितीतरी विचारलं सगळेजण, कोणी कोणी फोन केलं, तुमची लेकरं दाखवा, लेकरं दाखवा म्हणून आज ही माझं थोरला मुलगा आहे, माता बहिणीनं बघा लय जणांनी फोन करून विचारलं होतं तुमची हा.
बर बर. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बर बर. जाऊ ना आरती ताईकडे जाऊ की आज? तुझी बरी का ड्युटी आता?
काय
चांगली ड्युटी आहे तिची पण.
हा हा.
चांगलं आहे की तिचं बरं आहे.
ट्रेनिंग येते की इकडे आपल्या इकडे?
तिची ड्युटी असते की त्या ऑपरेशनच्या बाया घेऊन येते की ती इथं.
बर बर बर.
हो.
ती मला त्या दिवशी म्हणते होती फोनवर, पगार वाढली, पगार वाढली मला.
किती पैसे लागते बानकिशाला?
ती म्हणली बा पगार वाढली, पगार वाढली.
म्हणली का?
मानकिशाला किती पैसे लागते?
हा.
होय.
ती आंबा
ते आंबे
तसलं गोड आंबा आणलं का कसं आणले तर सांग.
गोड येतं, गोड येतं.
नाही, ती दोन्ही मिक्सच आहेत जरा.
हा.
आपल्या शेतात नव्हते का ते कलमी आंबा? ती तोडलेला.
हा हा. मग ही पिकलाय बघ, ही खाते मी.
हा, सेम कलमी आंब्यासारखं.
ही पिकलेला आहे.
आरती देवीला ठेव की.
ते दाद्याला देऊ की एक? दाद्याला एकच दे, दाद्याला म्हणा एकच खा म्हणायचं.
देवीला ठेव, देवीला ठेव एक.
मग ते ताई म्हणते तर टीव्ही पण ठेवून केळाची पण एक.
देवी पुढे होय.
हा.
बर बर बर, जाऊ दे, त्यांचं समाधान तरी करून आपलं.
ठेवा.
हे थोरला मुलगा माता बहिणीन बघा माझा नेहमी म्हणायची का नाही माझं लेकरू लांब असतंय, लांब असतंय, आल्यावर दाखवते तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा, हा.
आणि एक असतंय इथं जवळ कवा बाबा असतंय ती येडीमध्ये बारक, ते थोरलंय.
जाऊ दे, आरती ताईकडे जाऊ मग आज.
जाऊ बाबा, पण हे वजन तो इतकं का आणलं सांग?
पुन्हा
आपण शाळा शिकतो तेच खायचं, तर खर्च इतका करायचा नाही.
मामाकडे गेलो तरी बाजारात होती, त्यांनी दिले भरून. मी फक्त केळी आणि आंबे घेऊन आले, बाकीचं मी नाही आणले.
हा. आणि भाजी इतक्या हे बघा भाज्या आणि किती आणले ते आहे का?
ती त्यांनी दिलेले सर. ते सर्व मामाने. ते मामाने फक्त केळी आणि आंबे विकत
इतक्या भाज्या आणले ती का?
अरे सोडून ठोकी, सोडून वा असं वायवाचा.
आणले. केळी आणि आंबे विकत आणले, बाकी सारं त्यांनी दिलेले फुकट.
अरे दाजी सोडा की भाजी.
आणि कसं आहे, नाही घेतलं तरी राग येते माणसाला.
नाही बाबा आणलं ते भाज्या इथं लय महाग आहेत रे.
नाही नाही, तरी फुकट घेऊन जाऊन ते अजून मला ते मेथीच्या पेंड्या टाकल्या होत्या.
इथं लय भाज्या महाग आहेत, इथं नाही.
ते मेथीचे जरा पानं खिडकी खिडकी होती मी.
20 रुपयाला पेंडी म्हणली इथं, की पेंडी 20ला इथं.
जुन्या साड्या आणणार होते दोन तीन.
अरे तिथं.